तर तिकडे कल्याणच्या लोहमार्ग पोलीस स्थानकामध्ये पाणी साचायला आता सुरुवात झाली. सकाळपासूनच कल्याण डोंबिवली परिसरामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. लोहमार्ग पोलिसांना पाण्यामध्ये काम करावं लागतंय. पोलीस स्टेशनमध्ये पाणी साचल्यानं पंप लावून सध्या पाणी काढण्याचं काम सुरू आहे. कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे पोलीस ठाण्यातल्या कर्मचाऱ्यांना पाण्यामध्ये राहून काम करावं लागतंय. सध्या पंप लावून पाणी काढण्याचं काम केलं जात आहे. दरम्यान त्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
कल्याण डोंबिवली परिसरामध्ये सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे कल्याण आणि डोंबिवली शहरामध्ये जे सकल भाग आहेत या सकल भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मी आहे कल्याणच्या लोहमार्ग पोलीस स्टेशनमध्ये. या ठिकाणी देखील या पावसाचा जो फटका आहे तो पाहायला मिळतोय. स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता की पोलीस देखील जे आहेत ते पाण्यामधलाच काम जे आहे सुरू करत आहेत. लॉकअप जे आहे लॉकअपमध्ये पण जे आहे पाणी गेल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आरोपी जे आहेत त्यांना देखील बाहेर काढण्याचं काम जे आहे सुरू आहे आणि त्यांना वरती जो पहिला मजला जो आहे इथे ह्या आरोपींना जे आहे ते शिफ्ट करतायत, कारण की पाणी जो आहे हळूहळू वाढत चाललेला आहे. त्यामुळे जे आरोपी जे आहेत त्यांची देखील रवानगी जी आहे ती वरच्या मजल्यावरती करतायत. पावसामध्येच पोलिसांना देखील पा-, जे आहे ते काम करावं लागत आहे. त्यामुळे त्याचप्रमाणे पोलिसांनी देखील छोटासा जो पंप आहे तो लावण्यात आलेला आहे, जेणेकरून जो पाण्याचा निचरा होऊ शकतो. त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये पावसाचा जोर हा असाच कायम राहिला तर नक्कीच जे सकल भाग आहे त्या तिथे पाणी आणखी साचायला सुरुवात जी आहे ती झालेली आहे. कॅमेरामन दिनेश जाधवसह आतिश झी मीडिया, कल्याण.
Zee चोवीस तास.